हो सद्गुरुनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, अवधूत चिन्ह श्री गुरुदेव दत्त भगवान की। गुरुरे ब्रह्मा गुरुरे विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा श्री तस्मै गुरुवे। असो गुरु परमात्मा नमन करते चालू का सुरुवात कोणी का मज पामराचे काय थोरपण पायीची वाहन पायी बरी.
हा. हाव. सर्व.
बाबा आज कालन दत्तेर जन्म आणि आज काला कोणी का दही भात काला ई प्रेमेरो काला तम हम से प्रेमेती आओगे.
हा. बरोबर. हा. हाव. हा.
भ्यान एक फोन किलो भ्या कच हिरो को लागो काही चिंता मत कर हम सवार आवाचा कोणी कर येन कच प्रेम आला फोन किलो आला एकच बार भेटो काही मारा चिंता मत कर लागो हा मायावाचा पण येन कच प्रेमेर काला कोणी कर पच ई भगवंतार ई नामस्मरण सारे अन्नदान यो आणि या नामस्मरण भगवंतार नाम एक चित्त भाव दृढ धरी मना हरुषी करुणा येईल तुझी कोणी कर एक चित्त भाव चावच भगवान आपो आवावत आवच कोणी कर पच देव आहे तुझ्यापाशी पण जागा चुकली अशी देव आपले का बाबा पण आपण जागा चुकी व्हायचा ये जागा बताय करता साधू संत वेन चले गे के केन बरका बरकान चले कोणी कर
हा. हाव. हा. हा. वो कार्यक्रम छोड़ देना आता मेरे. हा. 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 हाव. हा. सर्व. हा. सर्व.
कथन घेत दत्ता दिगंबराया हो सावळा भेट मला द्यावो दत्ता दिगंबराया हो सावळा भेट मला द्यावा. ये दत्ता दिगंबराया हो सावळा भेट मला द्यावा दत्ता दिगंबराया हो सावळा भेट मला द्यावा. ए सावळा भेट मला द्यावं सावळा भेट मला द्यावं सावळा भेट मला द्यावं सावळा भेट मला द्यावं दत्ता. हो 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 मग काय ज्यादा टेम कोणी आलो आणि मारा आवाज चाले कोणी आलो आता रोज चालू कोणी का एक दी भजन बोलता हमारा टाइम समाप्त करू. कारण की बाबा नामच कीर्तन साधन पैसो पै जलती पावे जन्मांतरीचे भगवंता नामे ती कोटी कोटी पाप बळच करतानी नामे आवडी शक्ती बाबा.
हा हा हो.
ये मानव दय ये मानव जीवन तारेरो एक नामेरो साधन नामेरो करतानी केलाय साधन ए ले हरी रो नाम मानवा ले ले हरी रो नाम ले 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 हरी रो नाम मानवा ले ले हरी रो नाम. हा ये ले ले हरे रो नाम मानवा ले ले हरे रो नाम ले ले हरे रो नाम मानवा ले ले हरे रो नाम. ये धामस केतन साधन सोपान ये धर्मो जमीरो तू गालो के पान साधू संत के रस बरदान मानवा ले ले हरी रो. ये नाम कीर्तन साधन सोपान ये जन्मो जमीरो तू गाल के पान साधू संत के रस बरदान मानवा ले ले हरी रो. का ये बहिणीबद्दल
हा
नामदेव नारायण जाधव हे हमारो बेनोई खरोखर खरोखर वर साथ कोणी का सात सात जण रे आता भेटोच काल घर चले गो आणि मन कला ओन युट्यूब के वर उभारी आवगी कला भेने तार युट्यूबच म्हणायचं मग आज.
हा हा खरं वाच. हो. हा हा युट्यूब पे वळवळी आवगी वाट नाटक चला भेटो.
हा तार युट्यूब म्हणायचं माटी घर जा ना हा भला उठवायचं
हा बरोबर.
कदा बाबा असं प्रेमच प्रेम द्यावा प्रेम घ्यावा प्रेम हा जगाचा विसावा कोणी कर एकमेके प्रेम चावच करता आणि कोण संपती एकावन्न रुपया धन्यवाद.
हा. हो. प्रेम हा जगाचा विसावा. हा.
पण नामेर करत
हा.
ए ले ले हरी रो नाम मानवा ले ले हरी रो. ए नाम ले देखो मीराबाई ए हरी नामे देऊ तो जेर पताई जेर पिले ताणी मोठ कोणी आहे रे मानवा. ए नाम ले देखो मीराबाई ए जेर पिले नवोन मोठ कोणी आई असे साधू संत तारल ते रे मानवा. कहता प्यारे भाइयों, मीराबाई नाम लीधी, मीराबाई नाम लीधी, नामेती झेर पजा लीधी कोणी क आवडा नामे शक्तीच पच ये तर ये जीवेन तरे करता ही नामेरो साधन बाबा. ही नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान साधू संत केरीच ही नाशिवंत देह चालले जावच जरी लाल उरायच नामच कीर्तन साधन पैसो पापे ही आपण पाप धोये करता ही हे जीवन उदार करे करता नामेर करत नामेर करत नामेरो काय चाल भरलं का बाबा. ए ले ले हरी रो नाम ए नाम ले देखो जनाबाई जनाबाई नाम लिधी ए झाली रे माई तो विठ्ठल बोलाई असे प्रकृती झाली विठ्ठल बोलाई कोणी क असे साधू संते रो करे काम मानवाले हरी ए नाम लीधे देखो ये जनाए बाई ये धणी रे माई मुतू विठ्ठल बोलाई देव घटी पिसाव गाई गाय मानवा. जनाबाई नाम लिधी हे वन घटी पिसाव ओ छणी माई विठ्ठल बोलाव. कोणी का असे प्रकारची असे प्रकारचे भगवंता काम करत भक्तीरो पच ए विश्वमित्र भिया सगा सेना भाई ते माई कोई काम आहे नाही रे आपल्याला. हे मतलबी छये तो धने रे पायी जसो आयो वसो जाणो जागे मानवा रे हरी ले ले हरी रो. आओ ये सगळा सेन गणगोत ये स्वार्थेर लोभी सोनी कर ये बाबा एकलो आज एकले जाणूच कथाणी सदा मुखे नाम रे धरे. ईश्वरसिंग बाबू के लागो राम भजन दिया कमल मुख हरी भजन दिया कोणी कर लोकून भरकान केला बाबा राम भजन मुंडो दिनो रे राम नाम भजो ई देह जन्म तो बार बार મળ્યા છે पण ई देह एक बार મળ્યા एक बार कोणी क राम भजन दिनो कमल मुख रे भज राम भजन दिनो राम भजन दिनो कमल मुख राम भजन देखेन दोई नयन दिनो समाव राम भजन दिनो देखेन दोई नयन राम भजन धर्म करे दोई हात दिनो करे ना दोई राम भजन ये धर्म करे दोई हात दिनो तेरा भज राम भजन कोणी का आवड अनमोल चरित्र दिनो बाबा.
हा
देखेन दोई नये दिनो, सांभळेन दोई कान, धर्म करेन दोई हात दिनो, तीर्थ करेन बा कोणी का आवड अनमोल चरित्र दिनो भगवान.
हा हा तीर्थ करेन बाग तरेन तो लीलता दिनो.
डुबेन अभिमान कोणी का ये तारे न तो लीनता दिनो डोबे राम भजना ये तारे न तो लीनता दिनो डोबे राम भजना कोणी का तरेन तो लीनता दिनो डुबे ना अभिमान.
हा डुबे ना अभिमान.
ये अभिमानेर पायी बाबा बडे बडे रावणा सरी डुबगे कोणी का असं भगवान
हा जेरे मुखे हरिनाम छे बाळ प्रेम कानी मरगो.
कोणी का पण शेवट काही केला गो जे रे मुखे मा राम जे रे ओ बाळ राम भजना जे रे मुखे मा राम जे रे ओ राम भजना कोणी का जे रे मुखे मा राम छेनी बाळे पळे काने मरुगे कोणी का बाबा बाळ पळे माई जर मरगे तू वाचो पण नामे बिना उपायचे बाबा नामेरो साधन.
हा खरी बात आहे हरिनाम करतो हा
कबीरदास के लागे भजो रे भैया राम गोविंदारी जप तप साधन कुछ न लगता खर्च नाही गिठडी कोणी कोणी काही पिसा धन काही नाही बाबा खाली मुखे माहिती राम नाम लागत.
हा हो हो हा.
आज कलियुगी में सोपा साधन कलियुग सोपा साधन एकळ कोणी काय घेरा गळे वाळो देवडा माटी रे माहे जाये वाळो आ कोणी काय करा, कोणी काय करा कळे वाळो जेवडा माट देविया कळ कोणी काय करा आणू ए कळ कोणी काय करा कळे वाळो जेवडा वा भाई हा कळ कोणी काय करा ए आधेरी वेळ सवार कोणी म्हणत ए आवाज आहे काळ पच करी तळमळ पच चढाये ना तोने गुळ आये वाळो ए कळ गोरे गाय केरा गळे. आजेर वेळ सवार कोणी मळ आवाज आहे काळ पच करीत तळमळ कोणी बाबा कळ कोणी काही करा कळे वाळोच ही जीवडा मटीन जाय वाळो कोणी क देह काळाचा धन कबीराचा येथे मानवाचा काही नाही बाबा. आता आपण काय जिचा आपण एक आहेचा આપણે ना असो जन्म મળોच भगवान आपण जन्म घालोच का की नामस्मरण साधन पैसो पण जल जलतील पापे जन्मांतरी बाबा. वर करता कळगोनी काय केरा कळे वाळो हे कळगोनी काय केरा ए मारो मारो माया झाळ झुडो पेजारो ए एकलो आयो ते एकले न जायरो कोणी ग मोठे बांध आयो हाते पेजारो कळगोने काय केरा.